Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
पण माझ्या माहितीप्रमाणे, म्हणजे छोटा माणूस आहे, की त्यांना पाच जागा देऊ केल्या होत्या अकोल्यासह, आणि त्यामुळं माझी खात्री आहे, छाती ठोकपणे सांगतो, एवढं मला महाराष्ट्र माहिती आहे, अकोल्यामध्ये prakash ambedkar निवडून आले असते आणि चार इतर त्यांचे सहकारी खासदार झाले असते. पण त्यांना आपल्या शेजारी असे इतर माणसं आपल्या बरोबरीने बसावं असं वाटतं का नाही मला माहीत नाही, त्यांनी ती स्वीकारली नाही. त्यांना जे काही त्यांनी केलं आहे त्यामुळे ज्याची मदत होती आहे त्याची मदत करायची होती. तुमच्या उमेदवारीमुळे मोदींना डायरेक्ट फायदा होतोय. गेल्या वेळेला सोलापूरची जागा vanchitच्या उमेदवारीमुळे गेलेली आहे, मोदींची जागा इथे निवडून आलेली आहे. प्रकाश आंबेडकरांची आणि vanchitची उमेदवारी नसती तर सोलापुरात काय झालं तर माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. आणि म्हणून त्यांच्यावर जेव्हा बी जे पीचे बी टाईम आरोप होतात ते उत्तर देत नाहीत, ते इतरांच्यावर आरोप करत बसतात. आता त्यांच्याबद्दल मी मुख्यमंत्री असताना मी अनेक वेळेला समोरासमोर बसून वाटाघाटी केल्या, आता त्या आता बोलायला लावू नका मला.